नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बनवला आहे केसर आंब्याचा रस. हे पाहू शकता, हे कमीत कमी एक किलो आंब्याचा मी असा रस काढून घेतलेला आहे. याच्यामध्ये आपण जी पहिली रेसिपी बनवली होती त्याच्यामध्ये आपण विदाऊट दू दूध टाकता बनवला होता. आता आपण याच्यामध्ये दूध टाकून बनवणार आहेत. हे अमूलचं एक पाकिट घेतलेलं आहे आपण छोटंसं, जास्त क्वांटिटीमध्ये नाही, आपण थोडंसंच दूध टाकणार आहेत. पाहू शकता आमरसाचा कलर चेंज झालेला आहे. आता आपण याला ट्रान्सफर करून घेणार आहोत आणि त्याला फिरून घेणार आहोत मिक्सरच्या भांड्यामध्ये. पाहू शकता या आमरसचा कलर थोडा चेंज झालेला आहे, याच्यामध्ये आपण दूध टाकलं आहे त्यामुळे. आणि या पद्धतीने तुम्ही पण रस बनवून खाऊ शकता, खूप छान लागतं. आणि उन्हाळ्यामध्ये आता बाहेर खूप गरमी आहे, तर तुम्ही मस्त याला आता थंड फ्रीजमध्ये ठेवून मस्त याचा आस्वाद घेऊ शकता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, आपल्या भावाला सपोर्ट करा. दूध दूध टाकून बनवलेला आमरस, कलर पहा, एकदम मस्त टेस्ट लागते उन्हाळ्यामध्ये. सध्या हा केसर आंब्याचा बनवला आहे, एक किलो आंब्याचा रस बनवला आहे. एक ते दोन आंबे शिल्लक राहिलेले आहेत, थोडेसे ते कमी पिकलेले होते. तर एक नंबर सुमधूर असा वास येत आहे. इलायची टाकलेली आहे याच्यामध्ये, खूप मस्त फ्लेवर आहे. तुम्ही पण ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.